सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे तेहतीस. चालावा पंथ तो पाविजे त्या ठाया, एकिलिया वाया वारता त्या. चालावा पंथ तो पाविजे त्या ठाया, एकिलिया वाया वारता त्या. एका जे ओझे पडतसे पाया, भावचिते जाया वाट नव्हे. ऐका जी ओझे पडतसे पाया, भावचिते वाय जाया वाट नव्हे. व्याली कुमारिका अनुभवे अनुभव, सांगता तो भाव येत नाही. व्याली कुमारिका अनुभवी अनुभव, सांगता तो भाव येत नाही. तुका म्हणे ते पाहिजे आराले, बिंबी निवडिले तरी भाषे. तुका म्हणे ते पाविजे आराले, बिंबी निवडिले तरी भाषे. चालावा पंथ तो पाविजे त्या ठाया, एकलिया वाया वारता त्या. अर्थ, महाराज साधना मार्गामुळे होणाऱ्या बदलाविषयी सांगतात. अहो, अशा मार्गाने जावे की जो मार्ग आपल्या इष्ट ध्येयाकडे नेमका पोचवील. तेथे पोचण्यापूर्वी गतायुष्यात ज्या काही हकीकती ऐकल्या असतील त्या मुक्कामाला पोचल्यानंतर व्यर्थ ठरतील. अहो, मी पाया पडून काय सांगतो ते सरळ ऐका. सद्भाव हीच त्या ध्येयाकडे जाण्याची वाट नाही काय? बाळंतिणीच्या प्रसववेदनांचा अनुभव कुमारिकेला घेताही येत नाही व सांगताही येत नाही. या मार्गात मनाला जरी खळबळ लागली पाहिजे, कारण त्या उत्कंठतेनेच आत्मबिंबावर आलेला ढग निवळले तरी बिंब स्पष्ट दिसेल. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे चौ. काय नाही लवत झाडे विसरे वेळे देह भाव. काय नाही लवत झाडे विसरे वेळे देह भाव. जया न फळे उपदेश घस ऐसे त्या नाव. जया न फळे उपदेश दस ऐसे त्या नाव. काय नाही असत जड दगड तो अबोलना.
काय नाही असत जड दगड तो अबोलना. तुका म्हणे कुचरदाना तैसा म्हणा ढीग हा. तुका म्हणे कुचरदाना तैसा म्हणा हा. काय नाही लवत झाडे विसर वेडे देह भाव. अर्थ, ढोंगी माणसाबद्दल महाराज म्हणतात, वारा आला म्हणजे झाडे वाकत नाहीत काय? ढोंगी माणसाने नम्रपणे लवणे खोटे असते. वेडा मनुष्य आपल्या देहाला विसरत नाही काय? ढोंगी साधना करणारा जर म्हणेल की मी समाधीमध्ये देहभाव विसरलो तर त्याला काही अर्थ नाही. ज्याच्या ठिकाणी उपदेश मूळ घेत नाही, रुजत नाही, त्याला धसाळ किंवा जड म्हणतात. दगड हा असाच मुका आणि जड नसतो का? कुचरदाना चहाळ शिजलेल्या अन्नात मिसळत नाही, त्याप्रमाणे हा मूर्ख मनावर काही परिणाम न झाल्यामुळे परमार्थासही मिळत नाही, गणगच राहतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे पस्तीस. देखीचा दिमाक शिकोनिया दावी, हिऱ्याऐसे केवी गारगोटी. देखीचा दिमाक शिकोनिया दावी, हिऱ्याऐसी केवी गारगोटी. मर्यादा ते जाणे अरे अभागिया, देवाच्यासिया सकळ मूर्ती. मर्यादा ते जाणे अरे अभागिया, देवाच्यासिया सकळ मूर्ती. काय पडिलासे लटक्याच्या भरी, ओवाळूनी थोरी परती सांडी. काय पडिलासे लटक्याच्या भरी, ओवाळूनी थोरी परती सांडी. तुका म्हणे पोळे दिसतसे घात, करीतो फजित म्हणोनिया. तुका म्हणे पोळे दिसत हे घात, करीतो फजित म्हणोनिया. देखीचा दिमाक शिकवनिया दावी, हिऱ्याऐसे केवी गारगोटी. अर्थ, करंट्या प्रपंचिकांची निंदा करताना महाराज म्हणतात, ढोंगी माणसा, गारगोटी किती चमकली तरी ती का हिऱ्याची बरोबरी करील का? त्याचप्रमाणे दुसऱ्याचे पाहून शिकून डौल दाखवला तर ते का खरे नाही? अरे मूर्खा, सर्व भूतमात्र ही देवरूपच आहेत अशी शास्त्र मर्यादा आहे. तू खोट्याच्या भरीस काय पडलास? आपला मोठेपणाचा गर्व दूर टाकून दे. पुढे तुझा घात होईल असे दिसत आहे, म्हणून मी तुझी निंदा करीत आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे छत्तीस. संसाराचा माथा भार काही पर न ठेवी. संसाराचा माथा भार काही पर न ठेवी. भक्ती जेथे जाती ऐसी सर्वस्वासी मुकावे. भक्ती जेथे जाती ऐसी सर्वस्वासी मुकावे. भिक्षा आणि व्यवसाव काला करीतो गाढव. भिक्षा आणि व्यवसाव काला करीतो गाढव. करुणी वस्ती बाजारी म्हणवी कसया निस्पृही. करुणी वस्ती बाजारी म्हणवी कसया निस्पृही. प्रसाद आळवणी कवी केले तूप पाणी केवी. प्रसाद आळवोनी कवी केले तूप पाणी केवी. तुका म्हणे होई शूर किंवा नुसूर मजूर. तुका म्हणे होई शूर किंवा नुसूर मजूर. संसाराचा माथा भार काही पर न ठेवी. अर्थ महाराज म्हणतात, माथ्यावर घेतलेल्या संसाराचा भार कोणी बाजूस ठेवीत नाही पहा. भक्तीचे लक्षण तर असे आहे की तिच्याकरता सर्वस्वाला मुकावे लागेल. भिक्षा मागणे आणि धंदा करणे या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. याचे जो मिश्रण करतो तो गाढवच आहे. लोभाने भर बाजारात बसला आहे आणि स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतोच आणि निरीच्छ असलेला टेंबा मिरवतो. एखादा कवी खऱ्या प्रसिद्ध कवीच्या कवितेतील शब्द घेऊन आपल्या कवित्वात मिसळतो आणि आपले काव्य प्रसादिक असल्याचा भास निर्माण करतो. हे त्याचे करणे तुपामध्ये पाणी घालण्यासारखे आहे. तेव्हा तू एक शूर तरी हो नाहीतर नुसता मजूर तरी हो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे सदोतीस. तेजा इशारती तंटा फोकावती घेती. तेजा इशारती तंटा फोकावती घेती. काय सांगावे त्या जोनी ऐका रे धरा मनी. काय सांगावे त्या गुणी ऐका रे धरा मनी. नवे भांडखोर धरुडोनी पदर. नवे भांडखोर धरुडोनी पदर. तुका म्हणे तोंड काळे करा खाली मुंड. तुका म्हणे तोंड काळे करा खाली मुंड. तेजा इशारती तट्टा फोकावती घेती. अर्थ उपदेश न ऐकणारा ऐकणारा नाठाळ मनुष्याला तुकाराम महाराज म्हणतात. जातिवंत चपळ घोड्याला इशारा करताच तो त्याप्रमाणे वागतो आणि अडेल तटास कितीही मारले तरी ते ऐकत नाही. काय सांगू या तंट्यापेक्षा तुम्ही नीच आहात का? अरे मी सांगतो ते ऐका आणि मनी धरा. मी भांडखोर नाही. मी तुमचा पदर ओढून तुम्हाला आज विनंती करतो. ऐकायचे नसेल तर खाली मान घालून तोंड काळे करा. माझ्यासमोर बसू नका.
तुकाराम महाराज की जय. पंढरी महाराज, पंढरीनाथ महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.